नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. ही पेरूची पाचवी ते सहावी ही हार्वेस्टिंग, मोठी हार्वेस्टिंग चालू आहे. सकाळपासून हे काम चालू आहे. आज संध्याकाळचे जवळपास सहा वाजलेले आहेत. कसं कसं हार्वेस्टिंग केल्यानंतर काय काय प्रोसिजर असते, बरोबर. आता नेपाळ काठमांडूला आपण हा माल पाठवतोय आणि माल पण कसा झालाय, काय झालाय, हे सगळे आता आपली ही टीम सांगणारच आहे. पॅकिंग कसं करता पिशवीतनं, एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर पिशवी, बरोबर, या सगळ्या पिशवीमध्ये हा सगळा माल आहे. पिशवीतून तो माल पहिले काढायचा, बरोबर. काढल्यानंतर आमच्या धनुभाऊची टीम आहे, मी तुम्हाला तसं जवळून दाखवतो थोड्या वेळाने. ही पिशवीत ही दुसऱ्या स्वतःच्या त्यांच्या पिशवीमध्ये ते टाकता आणि पिशवीत टाकल्यानंतर पॅकिंग करून, पॅकिंग केलं की बरोबर नऊ किलोची, नऊ किलोचं कॅरेट, नऊ किलोच्या कॅरेटमध्ये बरोबर भरून आणि तिकडे दोन गाड्या उभ्या आहेत बघा. आता हे दोन टनाची माल पूर्ण भरलेला आहे आणि हा एक आहे. हे सगळं चालू आहे तोपर्यंत तुम्हाला मी ते सगळं दाखवणारच आहे. पण तत्पूर्वी पुढच्या हा रविवार नाही, पुढच्या रविवारी आपलं पेरू मार्गदर्शन शिबिर पण असणार आहे, बरोबर. ह्या रविवारी आपल्याला नाही ठेवता येणार आहे, पुढच्या रविवारी ते पेरू मार्गदर्शन आपण शिबिर पण आपण घेणार आहोतच. आता आपण बघूया एक एक स्टेप, बरोबर. आता बघा याचं, भाऊ क्या कर रहे भैया, नाम बताओ.
नाम बता रे सोनू.
सोनू भाई क्या कर रहे? हा बरोबर. आता हे जे हार्वेस्टिंग आहे ना, हार्वेस्टिंग केलेले आहे ते बघा. आता आमच्या अण्णा आणि अण्णा पण टीम आहे, आमचे भाऊ आहेत आणि आमच्या मातोश्री थकल्या आहे सकाळपासून, पण ठीक आहे, काय हरकत नाही. त्या पण पिशवीतून माल काढायचं काम चालू आहे.
चेहऱ्यावरती तेजीच गेली आमच्या.
हे सगळं पहिली प्रोसिजर जी आहे ती पिशवीतून माल काढणं, बरं बरोबर. पिशवीतून माल काढल्यानंतर धनुभाऊ, धनुभाऊ आता बोला व्यवस्थित. धनुभाऊंची ग्रेडिंग आता चालू आहे. वा, माल कसा वाटतोय धनुभाऊ?
एकच नंबर.
एकच नंबर माल. अहो आमचे सगळ्यात एक्सपर्ट फक्त पेरूच नाहीये, पेरू, द्राक्ष, बोर सगळ्यांचे सगळ्यात मास्टर पॅकर जे आहेत ते मास्टर पॅकर आहेत ते. आता तिकडनं फोमिंग, फोम मधनं एकदा काढले की हे बघा आता इकडं, सॉरी फोमच म्हणतो मी, पिशवीमधनं म्हणजे आपल्या झाडावरच्या ज्या पिशवीमधनं काढले की हे बघा इथं, आणि इथून काढल्यानंतर आता ह्या पिशव्या सेपरेट आणलेल्या आहेत बघा.
पिशवी
म्हणजे याच्यामुळे काय होतं, या पिशवीमुळे सेल्फ, हा सेल्फ लाईफ जी आहे त्याची किपिंग Quality आपण जी म्हणतो ती किपिंग Quality वाढते.
सेफ्टी माल राहतो.
हे बघा, हा किपिंग Quality वाढली. आता याच्यात याच्यात पॅक केला त्यांनी, हे बघा, समजलं. दुसऱ्या पिशवीतून काढून धनुभाऊनी इकडे पॅक केला. भैया क्या कर रहे आप?
पेरू पैकिंग कर रहे हैं.
पेरू पैकिंग कर रहे हैं. भैया आपका नाम बताओ.
सूर्या भाई.
सूर्या भाई, और आपका?
भज्जू भज्जू.
भज्जू. अब देखो ये ये सब पॅकिंग करने के बाद, बरोबर, हे सगळं याच्यामध्ये एकदा टाकलं की टाकल्यानंतर बरोबर एक एक याच्यामध्ये पॅक करताय.
यूट्यूब पे बरं का भज्जू.
हे याच्याने होतं काय की शेल्फ लाईफ म्हणजे तुम्ही इथून सात जवळपास पाच ते सहा दिवस हा ट्रान्सपोर्टेशन मध्ये असतो बाय रोड, आणि नंतर सातव्या आठव्या दिवसात तो मंडीमध्ये असतो, बरोबर. म्हणून त्याची शेल्फ लाईफ वाढते. म्हणून ह्या पिशव्या त्यांनी ह्या पिशव्या भरून हे सगळं कंप्लीट झालं असं. ही पिशव्या भरल्याच्या नंतर, बरोबर, आता हे केलं त्यांनी, हे भरलंय. याच्यानंतरची पुढची प्रोसिजर जी आहे तर पुढची प्रोसिजर आता काटा करण्याची प्रोसिजर बघा आता. हा आई भाई, क्या कर रहे आप?
काटा कर रहे हैं.
काटा कर रहे? कितने किलो का काटा करते? आता काटा कसे करता आणि पॅकिंगवाल्या माणसांना आपल्याला प्रत्येकाला भेटायचं, टेन्शन घेऊ नका तुम्ही, घाबरू नका.
घाबरायचं नाही काय.
<laughs> या इकडं आता. हे बघा, आता इथून त्याने उचललं, उचलल्याच्या नंतर आता इथं ठेवलंय आणि इथं वजन आता करतोय बरोबर तो. किती, नऊ किलोची पॅकिंग आहे ना ही?
नऊ किलो दहा किलो देतोय आपण कॅरेट सहित.
हा बरोबर, नऊ म्हणजे दहा किलो.
कॅरेट सहित अकरा अकराशे ग्रॅमचं कॅरेट आहे आपलं.
बरोबर.
हम्म.
हा बरं, सांगा तुम्ही सांगा.
तर सम अ- अकराशे ग्रॅमचं एम टी वजन आहे काट्याचं, कॅरेटचं.
हा हा भाऊ, तुमचं नाव सांगा पहिले.
आणि आप- लक्ष्मण जाधव, लाखलगाव. ओ ओम साई फ्रूट कंपनीमध्ये आपली गाडी चालू आहे.
लाखलगावचीच स्वतःची त्यांची गाडी आहे.
हो, स्वतःची गाडी आहे आपली.
म्हणजे आता हे द- दहा किलो अं, या- याच्यासह
हे नऊ किलोची पॅकिंग आहे, दहा किलो कॅरेट सहित वजन घेतल्या जातं.
कॅरेटसह हे वजन जात आहे बघा आता. हा आता हे त्याच्यानंतर बघा, आता हा करताय पॅकिंग.
हा, कॅरेट आणि
भाई क्या कर रहे आप?
पॅकिंग.
मराठी मराठी हो, आपलाच माणूस आहे.
पॅकिंग करताय.
हा
पॅकिंग केलं की वरतून आता हे सगळं पॅक केलं, टाकलं.
हा, महाराष्ट्राचा माणूस आहे तो.
हा रे महाराष्ट्रातला. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्या पुढची प्रोसिजर आहे ही सगळी दोरी.
दोरी मारली.
अरे दोरी तोडली भाऊ तू.
हम्म.
भाऊ अब क्या मराठी बोलू हिंदी बोलू?
हिंदी हिंदी हिंदी.
दोरी का प्रोसिजर दिखाऊन तो अच्छा होतो.
दोरीची प्रोसिजर आहे बघा यांची चालू आहे. दोरी बरोबर केले पॅक आणि पॅकिंग एकदा कम्प्लीट झालं बरोबर, ही पॅकिंग कम्प्लीट झालं आणि पॅकिंग एकदा कम्प्लीट असं झालं तर पॅकिंग कम्प्लीट झाल्यानंतर भाऊ एकदा टाका आपल्या गाडीमध्ये हे लोड लगेच करायचं काम.
आता ही गाडी लोडिंग चालू आहे आपली.
लोडिंग चालू आहे.
एक गाडी लोडिंग झालेली आहे, दुसरी लोडिंग चालू आहे आपली.
आता ही गाडी तर आता कम्प्लीट लोडिंगचं काम भाऊंचं चालू आहे बरोबर.
हो, हे आता इथून जाईल परफेक्ट बापू शेठ, बापू शेठ मार्केटला जाईल इथून, तिथून काठमांडू लोडिंग होईल.
परफेक्ट मार्केट बरोबर. काठमांडू नंतर लोडिंग होणार आहे परफेक्ट मार्केट. हे बघा आता ही गाडी लोडिंग एक आणि दुसरी सकाळी आपण ही लोड केलेली होती गाडी बघा बरोबर. म्हणजे हे सगळं जे आहे ह्या अशा प्रकारे आपण काय करतोय याला सगळ्यांना आता हे हा केल्यानंतर आता हा जाणार आहे आपला. आता आपण हा हा आपला प्लॉट बरोबर हार्वेस्टिंग ज्याची चालू आहे तो प्लॉट आणि एकदम हाय Quality माल आपण एक्सपोर्ट केलेला आहे आणि चालू आहे त्याचं एक्सपोर्टिंग. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर जे आपण कष्ट आतापर्यंत केलेले, जे नियोजन मी केलेलं होतं, जे शेतकऱ्यांना मी जे नियोजन सगळं सांगत असतो ते नियोजनाचा हा शेवट म्हणायला काही हरकत नाही आहे. चांगला शेवट की ज्याच्याने आपल्यांना आता चांगला उत्पादन आणि त्याच्यात रेटही बऱ्यापैकी चांगले आहेत. साधारणतः एक्कावन्न रुपयांनी मी हा प्लॉट सगळा दिलेला आहे आजच्या डेटला पण आणि हे सगळं आपलं असं चालू आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन.
यूट्यूब पे ना.